वाऱ्याने झाडाची फांदी हालू लागली खिडकीत बसलेली मनुली फांदीकडे बघू लागली वारा अंगावर झेलू लागली गारगार वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली छान गालावर अगदी मोरपीस फिरवल्यासारख मनुली मनाशीच म्हणाली तिने डोळ्याची उघडझाप केली पापणी मिटली पापणी उघडली तिला वाटलं आज झाडाला कसला तरी आनंद झालाय सगळी पानं वाऱ्यान हालतायत मज्जा गमतच आपल्याला आनंद झाला की आपण दोनच हाताने टाळ्या वाजवतो झाड मात्र असंख्य पानांनी टाळ्या वाजू लागतात मनुली होती दंग हिला दिसला पतंग हिला वाटलं हा पतंग मला उचलून घेऊन गेला तर केवढ हे पिंपळाचं झाड आणि काय त्याचा पसारा झाडाच्या उंच उंच शेंड्यावर हिरवीगार टोकदार पान पानं इतक्यात गंमत झाली पिंपळाची दोन पानं तरंगत तरंगत तरंग, खिडकीतून आत आली मनुलीने ती अलगत उचलली पानाकडे एक पाहू लागली पाने ही तिच्याकडे पाहत होती मनुलीला काहीतरी सांगत होती मनुलीला वाटले गमतच आहे आणि कडेनं आलेल्या ह्या लहान लहान रेषा सगळ्या मधल्या रेषेला येऊन मिळतात तिने पाने आपल्या पुस्तकात ठेवली पुस्तक दप्तरात ठेवून ती शाळेत गेली बाई वर्गात आल्या बाईनी प्रथम नदीबद्दल माहिती सांगितली नंतर नदीची कविता शिकू लागल्या एखाद्या डोंगरात नदीचा उगम होतो ती वाहत वाहत डोंगरावरून खाली येते डोंगरावरून येणारे छोटे छोटे प्रवाह हो, तिला येऊन मिळतात मग नदीचं पाणी आणखी वाढत नदी पुढे पुढे जाऊ लागते बाई नदीबद्दल माहिती सांगत होत्या शेवटी बाई म्हणाल्या उद्या नदीचं चित्र काढून आणा मनुली गप्प गप्प होती तिच्या मनात आलं कस दिसत असेल हे सगळं मी तर माझ्या गावाजवळची नदी बघते ओढे ओहोळ आणि पुढे पुढे वाहणारी नदी हे मला काहीच दिसत नाही त्या डोंगरापासून चालायला सुरुवात करावी आणि लांब पर्यंत चालतच जावं म्हणजे मला हे सार दिसेल वर्ग शांत होता मनुली पटकन उठली बाईंना म्हणाली मी गमतीशीर चित्र काढले बाई अगदी डोंगराच्या नदीच तिला येऊन मिळणाऱ्या ओढ्यांच गमतीशीर दाखव बर बाई म्हणाल्या मनुलीने आपले पुस्तक उघडले इडकीतून उडत आलेली पाने तिने पुस्तकात ठेवलेली होतीच गुपचूप बसली होती ती तिच्या पुस्तकात तिने एक पान आपल्या हातात घेतलं अग चित्र दाखवतेस ना बाईनी विचारले मनुली वर्गापुढे आली तिने डाव्या हातात पान धरले होते बाई म्हणाल्या हे तर पान आहे मनुलीने डाव्या हाताच्या तळहातावर ते पान ठेवले तळहात किंचित खोलगट केला पानावरल्या मधल्या शिरेवर बोट ठेवून बाईंना म्हणाली पहा बाई ही डोंगरातून आलेली नदी पुढे पुढे चाललीये बाजूच्या शिरा म्हणजे छोटे छोटे ओहोळ ओढे तिला येऊन मिळतात नदी पुढे पुढे चाललीये बाई ही नदी शहानी नदी आहे सरळ ओळीत नदी मात्र माझ्यासारखी कशी ही धावते ही पान म्हणूनच मला मगाशी काहीतरी सांगत होती तुम्ही नदीची माहिती सांगत होता तेव्हा मला ऐकू आलं त्यांचं बोलणं गंमत आहे नाही बाई बाईसह सगळा वर्ग मनुलीकडे फक्त स्तब्ध होऊन पाहत होता बाई म्हणाल्या खरच मनुलीन किती सोप्या शब्दात नदीचं चित्र उभं केलं पहा मनुली तू छान कल्पना करतेस